हे पिल्लू सुटून आलं होतं घरासमोर, गाईपाशी बांधलेलं, तर मग परत त्याला इकडं हौदाकडं आणलंय मी. शिंग चांगले मोठे झाले त्याचे. हे मारू नको ना, जप्पळ. आता जात आहे घरी. चल इकडे इकडे इकडे. गेलो बाबा घरी. चल इकडे ये, चल. आलं बाबा परत. थांब इथं, थांब थांब थांब, बस. लय दिवसातून ते मोकळं सुटले. ह्याच्या अगोदर एकदा नेपेरमध्ये सुटलं होतं, 15-20 दिवस झाले त्याला, त्याच्यावर आज सुटले मोकळं. मी सोडलं नाही, ते बांधलेलं होतं ना खिल्लारीपाशी, तर ते मानाने सुटले, म्हणजे ढिल्लं बांधलं होतं. चल चल इकडे ये. बास बास बास, इकडे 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 चल इकडे थांब, इथे इथेच थांब ना. चल घरी, घरी चल, चल शांत चल. सुटलं ना कानाला आल्हाद ठेवतं ते, आवाजाकडे लक्ष द्यायला, इकडे तिकडे बघायला. कानं कसे वरच ठेवतं सारखे. आणि जागेवर बांधलेलं ना तेव्हा शांत असतं. चल पळ, गप ना, चल. त्याला मारायची कशी सवय लागली काय माहिती, मी तर शिकवलं नाही त्याला. चल घरी चल, चल ये. लहान आहे तोवर लय ऐकत आहेत हे, लहान आहेत ना सगळं ऐकत आहेत, मोठे झाले ना कळायला लागलं ना मग ऐकत नाहीत. सगळे वासरे असलेच राहतात, लहानपणी ऐकत आहेत. मोत्याला सोडायचं राहिले, मोत्या आवाज देतोय तर मोत्याला सोडणार आहे मी. त्याला आता ह्याला ह्याच्या जाग्यावर बांधतो. चल जाग्यावर, चल इकडून, चल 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 इकडे ये. गंगा खाती. इकडे ह्यांना खायला टाकलंय. पप्पा रात्री बटाट्यासोबत गेले, ह्यांना पण खायला टाकणार आहे मी आता. हे वासरू सुटलं त्याच्यामुळे थांबलो होतो, नाही तर त्यांना खायला टाकायचं चालू आहे. हे गंगा मारी ती.
हे बघ, नवीन जनावर मारीत असते, जवळ जायचं नाही, कळलं का? ते लाड फक्त खिल्लारी पैसे असतात. चल इकडे जाग्यावर. कसं घास लोळीतंय कुत्रं. तर ऊन जास्त पडलंय ना, तर घासात पाणी, तर त्याच्यामुळे ते चिखल खेळतंय त्या का. पण त्याला कळतच नाही, घास लोळतोय, व्यवस्थित कापता येत नाही त्यांनी खराब केल्यावर. ते नुसतं उड्या आणते पाणी उडवत. बघा आता पलीकडे गेलं, आता बघा कसं पळत येतंय तिकडून. कारण ऊन जास्त पडते ना, गरमी चालू झाली ना, तर त्याच्यामुळे ते चिखलात पळत आहे. आणि इथं पाणी चालू आहे आपला घास भिजवायला. तर मी दोन वाफ्यात पाणी लावतो, अर्ध पाणी ह्या नळीतनं पुढं जाईल, जातंय पडतंय पुढं पाणी. घास भिजून झाला ना, मकाला पाणी सोडतो. तर परत एकदा ह्यांना खायला ठेवले मधल्याला, बैलाला थोडं थोडं टाकलं ह्यांच्यासोबत. ही बी लय कडू, ही काळी कारोड बी बगिरी, त्या गवळ्याला खाऊन द्या ना त्याच्यात. पलीकडे शुभश्री उन्हात एकटी खाती. हा चाललं ते तिथं खायला. काबरीला तहान लागली वाटते. काबरी खाय ना, बाकीचे खाते. आजारी काय गड्या, काय सांगतेत ना, बघावं लागेल थोड्या वेळाने खाते का. हे गवळ्या घेऊन जाणार आहेत बरं का, आपण दिलं एक जणाला, तर ते घेऊन जाणार आहेत गवळ्याला, कारण की इथं जनावरच लय झालेत, त्याला कोणी खाऊन बी देत नाही इथं जनावरात. आणि बाकीकडं बांधायला जागा बी नाही त्याला, त्याच्यामुळे त्याला देऊन टाकले आपण, त्याला घेऊन जाणार आहेत थोड्या दिवसांनी. तर बघा ब्रश घेतलाय ना, कसं जवळ येत आहे. चल इकडे ये, इकडे बघ, इकडे बघ. लगेच खायला पळाला, आईने त्याला खायला आणले, लगेच तिकडे पळत आहे. चल इकडे पिल्या. <laughs> लय कडू ते नाही येत, पण वाळल्याला गवत बघितल्यावर नाही खायचं. चल इकडे पिल्या, खुराक संपला नाही, नाही तर सांडेन बघ. पलीकडे ठेव थोडी पाठी.
लात नाही मारीत, पण लय उड्या मारते अंगावर कचरा बा.
<laughs> लयच कडू. जरा कालचा गवत आहे सुकलेलं. काय कुणाला? बरं, लालीला आणखीन सगळ्या बकेटी भरून ठेवू आई, बकेटी भरून ठेवू. पाजतो मी लालीला आणि त्या मेंटासला लालीला पाजतो. हरण्याला तर मी उन्हामुळे चारायला बांधत नाही, ऊन जास्त पडतं ना. एकदा बांधला किंवा आपण 4 वाजताच आणतो, त्याच्यामुळं बांधायचंच नाही उन्हासाठी. मग ऊन लागलं तर संडास लागते त्यांना उन्हाचं.
कसलं भरलंय, चिखलात बसतंय हे वासरू. आता कसं भारी वाटतंय त्याला. पिसा नाहीत बरं का आता सध्याला ह्याला. पिसा गेल्या, मध्ये त्याला पावडर लावली, धुतलं सारखं ना. मध्ये त्याला मी लक्ष झालं धुवायचं, लक्ष झालं धुवायचं, त्याच्यामुळे पिसा संपल्या त्याच्या सगळ्या गेल्या.
ए, कुठे ठेवायची बाळा भाजी?
हा, इथं सावलीत आण ना.
तिथं लिहिते सावली कुठे?
तिथं तिथं मध्ये ठेवू इकडं, म्हणजे उन्हाचं बसायला. तिकडं पुढं ठेवू, पुढं पलीकडं लिंबूची सावलीत, चिक्कूच्या सावलीत ठेवू ना आई.
अरे बाळा, मग मला नाही. नाही नाही म्हणते तिथे. एवढं अडचण बसायचं. आपल्या घरात अयो.
बरं थांब, मी ठेवतो पलीकडं. ही बाज आहे ना, मी इथं ठेवतो सावलीला, इथं दाटवाट सावलीला इथं. धर पुढं धर, घे पुढं आणखीन थोडी.
अरे माझ्या पाय चप्पल नाही म्हणून बाकी काय नाही.
बस.
म्हातारीला मला
तर इथं चांगली गार सावलीवर, कारण कडीपत्त्याला लय पान आलेत ना, तर त्याच्यामुळं चांगली सावली राहते इथं. इकडून कडीपत्ता, इकडून लिंबुनीचं झाड आहे, त्याच्यामुळं चांगली सावली राहते बाजावर. इथं दुपारचं बसायला चांगलं आहे इथं, थोडं वारं सुटलं की. ह्या पांढऱ्या पाईपमधून पाणी चालले घास भिजवायला. त्याला मी एक छोटी ठिबकची नळी जोडली, ती आणली इकडं. आणि इकडं माझ्या हातावर पडतंय पाणी, तर ते पाणी दिले मी ह्या झाडाला. ह्या झाडाला मी लय जपणार आहे, कारण की आले पण लय भारी तेज आहे ह्याच्यावर, मस्त हाईट छान घेतली त्यांनी. त्याला आता मी वाटत जाणार नाही, जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर त्याला कलम करायचा. ह्याच्या तीन फाट्यात ना, तीन फांट्यापैकी मी अगोदर साईडच्या फांटीला हिला कलम करून बघणार, बाजूच्या फांटीला. जर इथलं कलम सक्सेस झालं तर मग वरचा जो मेन वाढायचा फांटा आहे ना, शेंडा, तर त्याला कलम करायचं. इकडचं सक्सेस झालं तर ह्याला, कारण की जून जुलैमध्ये कलम सक्सेस होतात, कारण की हवेमध्ये गारवा असतो ना, दमटपणा, तर त्याच्यामुळं, आणि ऊन जरा कमी पडतं, म्हणजे गार वातावरण असतं, त्यामुळं कलम सक्सेस होतं. तर जून जुलैमध्ये कलम करीन. पण त्या झाडाला जपतोय लय मी, त्याला सारखं पाणी देतोय. ह्याला चालूच आहे पाणी सकाळपासून, म्हणजे बोर चालू केल्यापासून ह्याला पाणी चालू आहे. एक तरी झाड यावा आणि हे एकदम हेल्दी, हे झाड येणारच. ह्याला रे कुत्रं, ह्याचे पाय दुखत नसतील का बरं? सगळ्या घासात चिखलात, इकडं कोरडा घास आहे बरं का, लगेच गेलं चिखलात. कसं पळतंय त्यांनी, घासाचं लय वाटोळं केले लय.
हे घासाचे ना बारीक काड्यात ना, तर त्याच्यामुळे ते कुत्रे चाललं ना तरी ते मोडून जातात, लोळून जातात. आणि तुम्हाला दाखवते कसं भरलंय. मोत्या उठ. हे बघा, ह्याच्या पूर्ण अंगावर चिखले. हट, पळ तिकडं, पळ मोत्या, मी रपका देईन. पळ तिकडं, पळ पळ लवकर, पळ पळ. पूर्ण सगळं चिखलाने भरलंय, येतं आणि पाय पॅन्ट ठेवतो. हा, पळ पळ, चल इकडे ये मोत्या, ये ये इकडे, चल जवळ ये. हा, बस खाली, बस खाली, बस खाली. लईच पडू. बघा बरं का, ते कसं लोळत आहे. त्याला धुतलं तर ते काय करीन, धुतलं न ओलं झालं ना असंच मातीत लोळत ते. हे सगळा घास खराब केलाय त्यांनी. गप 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 गप, अंगावर पाय ठेवला ना पायच मोडतो. हे बघा, सगळं ते डोक्यापासून पाठवी शिपूट सगळे चिखलाने केलंय त्यांनी. ते दिवसभर हेच करतं मोकळं असलं ना की, कारण की गरमी जास्त होती आणि ते सावलीत बसतं ना. पण मी इकडं आले म्हणून माझ्यासोबत ते इकडं आले आणि त्याला ऊन थोडं बी सहन होत नाही. असं अंग झटकिलं ना सगळं अंगावर येते ना. मोत्या पळ तिकडं, पळ. थांब रे, चिपाड घेऊ का? पळ. ते मी इकडं आलो ना माझ्यासोबत इकडे येतं, म्हणून ते पाण्यात खेळतं आणि तसलं चिखलाने अंग भरून घेतं. आणि अगोदर पाण्यात खेळतं, नंतर हे बघा असं मातीत लोळतं, तर त्याच्यामुळे त्याच्या अंगाला सगळा चिखल लागतो. म्हणून मी ह्याला धुत नाही, कारण धुतलं तरी ते सोडलं की असं करीत सगळं. <laughs> चला, मी इकडं पाणी सोडले, ते आत्ता घासात तिथं माझ्या मागं. ते बघा गेलं घासात. त्याला कुत्रं पाहिजे होतं दुसरं सोबत खेळायला, जोडीदार असताना मग लयच खेळला असतं त्या जोडीदारासोबत. बघा ना, एकटंच किती कसलं खुश आहे ते, चिखलात खेळायला भेटते ती. झोपलं बरं का तिथं पाण्यात. लय घास खराब करते ते, सगळा घास लोळून टाकते. घास कापताना लय परेशानी होती, असं ते लोळण घासात. पण मी त्याला काय बोलत नाही, कारण की डुकरं बी घास लोळत येते. ह्या घासात डुकरं बी येतात ना, मग डुकरं बी नासाडी करतात घासाची, म्हणून मी मग त्याला काय बोलत नाही. ते बघा, आत्ता पाण्यात खेळले, आत्ता मातीत झोपणार आहे. कुत्रं म्हणजे पूर्ण येडं कुत्रं हे. इथं पाणी नाही बरं का, पाणी तिकडच्या वाप्यात चालू आहे. ते पाणी त्याला कळलं ना, तिथे पाण्याच्या वाप्यात जाणार. हे बघा, हा सापडलं त्याला पाणी, आता खाली बसणार. बसलं. कसलं पाण्यात उड्या मारतंय, खेळत आहे.
चला, मी आता घरी जातो, थोड्या वेळाने येतो, नाही ते कुत्रं सगळं घास लोळून टाकेन. आता मी घरी चाललो ना, माझ्या मागच येणार ते. आता आपण बघू. त्याला आता कळलंच नाही, ते तिथे पाण्यात बसले, त्याला कळलंच नाही मी आलेलो इकडं. हे बघा, आलं लगेच. आज शेतातलं काही काम नाही, फक्त जनावरांचं काम बघायचं आणि घासातले दारे बघायचे. बाकी आज शेतात तर काय जायचं नाही, म्हणजे बटाटे काढायचे नाहीत आज. फक्त जनावरांचं खायचं प्यायचं. ह्याला संध्याकाळचं खायला टाकलंय मकाची कुट्टी. खायचं होत आलं यांचं तर. आपल्या पपईला तर पपाया किती आल्यात, पण एक बी पिकली नाही आणखीन. पपया मीडियम साईजच्यात, लय मोठ्या नाही, पण पिकली तर एक बी नाही. नाही पिकली एक बी. आपला चुका चांगला आलाय बरं का, लाईन लाईन दिसतात आता व्यवस्थित. हे बघा, एवढाले पानं झाले चुक्याचे, असे मोठाले. आता 20 दिवसात कापायला येईल, 20-25 दिवसात. कुठं कुठं किडींनी खाल्लाय, ह्याला फवारणी करावं लागेल. हे काय कुठं कुठं पान आहेत नाही, किडींनी खाल्लेत बरं का कुठं कुठं. जाऊ द्या. काय म्हणले आजी? आज आजी आली रानात. आजी आली की एकदा सगळ्या रानाला राऊंड मारते, आपल्या घरापासून ना तर आंब्याच्या शेतापर्यंत. आंब्याच्या शेतात पशी गेली ना, मग तिथून खालचे दोन शेतं दिसतात तिला, पण आंब्याच्या शेतापर्यंत राऊंड मारतेस. काय कोथिंबीर काढते काय?
अरे नाही, हे तर काय बेगीन पडले हे.
इगी नाही का पडलं तू? हा, पानं खाल्लेत कुठं कुठं, हे पानं खाल्लेत बघ. अगं ते
चुक्यावर पडेल ह्याच्या नादाने.
हा हा, खुरपायचं ना आता.
चुक्यावर.
बटाटे काढायचे झाले ना, मग हे चुका खुरपायच्या बघ.
हो ना, बटाटे.
ह्या भाजीला काय म्हणतेस गाजी?
ह्याला होय, चंदन बटाटा.
चंदन बटवा ना?
हो.
लय चालाय का नाही ग?
हो.
मग तू आता भाजी घेऊन चाललीस ना ह्याची?
हो.
हम्म.
भाजी ठीक आहे.
हा.
चांगली लागते भाजी ह्याची.
हा.
करून खायची.
पण लय दाटवाट आलाय का नाही ग?
आटून करायची, मोकळी करायची, खायची.
हटून ना जमती आणि मोकळी जमती.
हा, चांगली लागते.
खुरपायला चालाय बघ चुका.
हो.
आता आवत तर चलत नाही ह्याच्यात. आवतातच केलता पण रान भिजलेलं नव्हतं.
अरे तो मोडन ना आवतानी.
सारे नीट पडले नाहीत हो ना.
हो, आवतानी मोडन ना.
हो, आता खुरपावच लागन बघ.
हा. खुरपायचा.
पुन्हा मोठा झाला ना डुबितो, एकदा मोठं दांड घालतो बैलाला.
दुबईने.
आणि मग डुबितो मधून मधून, पण पहिली बारी तर खुरपावच लागन बघ.
खुरपावं लागेल. एकदा खुरपीला की काय पुन्हा त्याला हे करायचं.
हम्म. चल जाऊ का मी घास कापतो.
बापा, आई काय करते?
आई बी यायला लागली घास कापायला. ती गायासाठी घास कापीन, मी बैलासाठी कापतो. कोथिंबीर तर किती दाट वाट आली ना, इथं आली, पलीकडं आली, इकडं परत ही इकडं आली, इतकी दाट वाट आली ना कोथिंबीर. जे अद्रकीत धने होते ना, तर तेच धने पडले आणि स्वतःहून उगवले. हे बघा, इकडं पुढं बी कोथिंबीर उगवली. काय म्हणली आजी? अगं, हे अद्रकीत लावली होती, त्याचेच धने पडून वापली. हो, आपण नाही लावली. व इकडं पलीकडे ही बी कोथिंबीरच आहे. लय उगवली कोथिंबीर याच्यात. कोथिंबीर, परत आजी घेतली ती चंदन बाटव्याची भाजी उगवली. आणि चुका तर आपण लावलाच. तर मी आलोय घास कापण्यासाठी. तर घास कापतो बैलाला. हे घासाचं शेत आहे ना, कायम हिरवं राहतं. हे बघा, इकडं कापलेला वापा हिरवाच आहे, छोटा छोटा वाढलाय, पण इथं कापला तर ह्यो हिरवाच आहे. पलीकडचा सगळा घास हिरवा आहे. ह्यो जास्त वाढलेला आहे, पण ह्यो पण हिरवाच आहे. घासाचं शेत सारखं हिरवं राहतं. तर बघा तिकडं आई हात वर कर. ते बघा तिकडं आई पलीकडल्या बाजून घास कापती, मी इकडच्या बाजून घास कापणार आहे. आई, मोठ्या मोठ्या मोसंब्या संपल्या का नाही का झाडाच्या? एक दोन होते ते. बैलाला इथं मोकळं सोडलंय, घास कापून ठेवलाय. चिमणी इकडं मका खातोय. मी जर आता मका कापतो. काल तर मज्जा होती बाबा. आज दुपारी मी झोप बी घेतली, कारण परवा दिवशी आणि काल दिवसभर लय काम केलेत. तर काल तर मज्जा होती बाबा, भैयानी मका तोडली होती. मी तर ह्या टायमाला आलतो तर सगळे काम झालते काल. मी असलो ना भैया माझ्या भरोश्यावर बसतो, मी नसलो ना तर सगळे काम करून घेतो.
आपली मका लयच भारी आली ना, लय भारी. 6-7 फूट उंच वाढली आणि चांगली. कणस पण हे बघा, असे कणस आहेत चांगले. हे मोठे छोटे असे कणस आहेत. कणस पण चांगले आहेत. बघा, इथं दोन तीन टाटं पडलेत ना, हे काही छोटेले कणस आहेत पण चांगले आहेत, काही मोठाले आहेत. परत हे मोठं कणीस आहे आणि पूर्ण अशी हिरवीगार मका आहे. आणि सध्याच्या स्टेजला ती खाण्यासारखी आहे, म्हणजे जनावरांना जास्त निबार झाली नाही आणि कवळी पण जास्त नाही. आणि दाण्यात पण आता चीक भरला आहे. चीक भरलाय म्हणजे आता आपण दाणे उघडून बघू. आणि हे बघा, प्रत्येकाला ना दोन कणसं लागलेत. खाली एक कणीस आहे मकाला, वरती दुसरं कणीस आहे. तर पलीकडे इकडच्या टाटाला बघितलं ना, हे बघा, खाली हे छोटं कणीस आहे, वर हे मोठं कणीस आहे. प्रत्येकाला दोन दोन कणसं लागले तिला. आणि हे बघा, ह्याच्यात बघू आपण ना आता, म्हणजे खाण्यासारखी आहे. बघा, दाणे भरलेत ना, आता कणसात कसे दाणे भरलेत, म्हणजे जनावरांना सध्याला खाण्यासाठी लय भारी आहेत. ह्या दाण्यात चीक भरलाय मस्तपैकी. प्रत्येकाला दोन कणस आहेत मकाला आणि हिरवीगार लय छान मका आली जनावरांसाठी. फक्त ही थोडीच आहे, एका हप्त्यात तर आणि संपून जाईल मका. आपण 3-4 दिवस झाले टाकायला चालू केली, तर त्या कडीपासून आपण ह्या लिंबाच्या झाडापर्यंत आलोत मका का तोडीत. आणखीन एक आठवडाभर जाईल मका. मका संपेपर्यंत नेपियर खाण्यासाठी येईनच, म्हणजे खाण्याची काय अडचण नाही. पण मका आणखीन पेरावं लागेल आपल्याला कुठेतरी. काटवणातली खायला यायला आणखीन टाईम आहे तिला 2 महिने. पण तोपर्यंत आपण नवीन आणखीन मका पेरू. परत नेपियरची ही तोडणी संपली ना, त्याच्यानंतर आपलं कडवाळ खायला येईल, म्हणजे ज्वारी जी आपण आंब्याच्या खाली पेरली ती आणखीन मका पेरायची. पण ही मका तर लय भारी आली आणि नशीब डुकरं ह्याला त्रास देत नाहीत. डुकरांनी जर लोळायला चालू केलं ना, मग काहीच उपयोग राहणार नाही. पण डुकरं लोळत नाहीत ना, तर ती गोष्ट चांगली आहे. मतलब डुकरांना आणखीन माहीतच नाही की या मकाला चिकन्स चिकात आलेत म्हणून, मका दाणे भरलेत वगैरे. जेव्हा डुकरांना कळन ना, तेव्हा लोळून टाकते ना डुकरं. पण डुकरांना लोळाच्या आधी डुकरं संपायला पाहिजे मका. चला आता मी ही मका उचलितो आणि गाडीत नेऊन टाकतो. ही अशी गाडी टाकायची. चला आता मका तर भरून झाली बैलगाडीत. चला आता जातो घरी, रोजच उशीर नको करायचा. उरकलं बी लवकर. बैल कुठं गेलेत बघतो. आज बांधलं नव्हतं यांना, मोकळं सोडलं होतं. तर चिमण्या गेला तिकडं आणि सर्जा इथं मका खातोय. चला आता चाललो घरी. दिवस मावळून गेलाय, पण दिसतंय उजेड आहे.